नमस्कार वकील साहेब.
नमस्कार.
तर अ, आज आपण अ, तुमची थोडक्यात तुम्ही ओळख करून द्या आपल्या व्ह्युअर्स सगळ्यांना.
बरं. अ, नमस्कार, मी ॲडव्होकेट नितीन विलास कटरे. माझं गाव पाचवड कटरेवाडी. कटरेवाडी म्हणजे खटाव आणि मानच्या बाँड्रीवरती, जे की गाव प्रशासकीय व्यवस्थेपासून कित्येक दूर अ, कोस दूर आहे. तिथल्या अ, प्रशासकीय व्यवस्थेला त्या गावाचं नाव देखील माहीत नाही. त्या गावाला सरळ जायला रस्ता देखील नाही. त्या गावात अ, मी सध्या वास्तव्यास आहे.
तर वकील साहेब, आता तुमच्या गावातले म्हणजे तुम्ही अक्षरशः अम, लोकवस्ती सोडून आ- डोंगरात तुमचं गाव आहे, अ, ज्या ठिकाणी प्रशासकीय व्यवस्था ही कुठल्याही प्रकारची तिथं पोचत नाही.
हां. हां. बरोबर आहे. हं. बरोबर आहे. हां.
तर ह्या गावाची जीवनशैली जी कशी आहे?
ह्या गावाची जीवनशैली म्हणजे <clears throat> जे इतर लोक आहेत किंवा इतर गावातील माणसं आहेत यांच्यापेक्षा प्रचंड वेगळे आहे. त्यांच्यात आणि आमच्यात बराचसाच म्हणजे फरक आहे. आमच्या तिथं आमची सर्व उपजीविका ही अ, पशुपालनावर आहे. म्हणजे मग त्यामध्ये शर्ट असतील, मेंढरा असतील, गुरं असतील, म्हसरं असतील, ह्याच्यावरती आम्हाला बऱ्यापैकी डिपेंड राहावं लागतं. आम्हाला शेती आहे, परंतु शेतीतून म्हणावं असं काय त्यातून उत्पादन निघत नाही. कारण का डोंगराकडला असल्यामुळं अ, कसं असतं ते डोंगराकडची शेती म्हणजे बऱ्यापैकी नापीकच असते. फक्त एक आपले वडिलोपार्जित आहे ते पेरायचं म्हणून पेरावं लागतंय. बाकी आपण जे पेरणीला जे पैसे घालतो किंवा त्याच्या मशागतीला जे पैसे घालतो ते देखील त्यातून निघत नाहीत. म्हणजे दुसरा व्यवसाय राहिला कुठला आमचा की पशुपालनच फक्त. मग आमचा इथं प्रमुख व्यवसाय हा मेंढपाळ आहे. आमच्यातले अ, बरेचसेच मेंढपाळ हे अ, बाहेर गावात जातात, म्हणजे खाली कोकणात जातात, परत इकडं खाली पंढरपूर भागात जातात. अगदी दहा दहा अकरा अकरा महिनं बाहेर असतात. फक्त दिवाळीच्या पिरियडमध्ये फक्त एक दीड महिना दोन महिना काय असेल ते गावाला येतात. म्हणजे मग त्यावेळी त्यांचे जे काय अ, लहान मुलं असतील किंवा शाळेला असणारी मुलं असतील, ती मुलं खा घरी आपल्या अ, म्हाताऱ्या आईवडिलांपाशी ठेवून हे आमचे मेंढपाळ बांधव अ, एवढ्या लांब जात असतात. मग ते आमचं अ, लहान पोरगं कशा पद्धतीने शिकतंय किंवा त्याला तिथं शिकायची व्यवस्था आहे का, ते कोणाची भाकरीची व्यवस्था नसते, म्हणजे अनेक समस्या येतात तिथं असतात. म्हणजे जे की हे आता डिजिटल युग एवढं.
बरं वकील साहेब, आता मला एक प्रश्न विचारायचा आहे.
हां. हम्म,
बरं, तुमची अ, लहानपण किंवा अ, तुमचं लहानपणीचं शिक्षण, लहानपण कसं कशा पद्धतीनं तुम्ही अ, करत होता?
हम्म, हम्म.
आई वडील तर तुम्ही म्हणता मेंढराकडे जात होते, तर लोक मेंढराकडे गेल्यानंतर तुमचे जे लहानपण गेलं किंवा शिक्षण कशा पद्धतीनं तुम्ही घेतलं, ह्याच्यावरती थोडंसं काहीतरी सांगा.
बरोबर आहे. हम्म, हम्म. मुळात अ, लहानपणी काय आहे, म्हणजे फक्त आईवडिलांची इच्छा होती की पोरगं शिकलं पाहिजे.
हं.
आणि मुळात आता कसं होतंय की एक बारकं पोरगं आईवडिलांना सोडून लांब राहू शकत नाही.
बर.
आणि मग आमचे आईवडील हे आम्हाला सोडून अ, मेंढराच्या पाठीमागे जायची.
हं. हं, हं.
आणि मग त्यावेळी आम्हाला ही शाळा नको वाटायची, उगाच काहीतरी शाळा वगैरे आहे असं म्हणजे वाटतेच की कुठल्या पण लेकराला की बाबा शाळा सोडून अ, म्हणजे आई-वडिलांना सोडून इथं शाळेत थांबायचं म्हणजे ते नको वाटायचं.
हं. हं, हं.
मग तरी देखील आम्हाला दांडगावानं म्हणजे अगदी ठेवलं जायचं इथं शाळेत.
हं.
चौथीपर्यंत आमची कटरेवाडीत शाळा आहे.
हं.
मग त्या शाळेत आम्ही आपलं दिवसभर तिथं असायचो आणि सुट्टी दिवशी मग काय अ, आपलं म्हणजे खेळणं-बिळणं म्हणा ह्या सगळ्या गोष्टी चालायच्या.
हं. हं. मग आता तुम्ही ज्यावेळी अ, आई-वडिलांना सोडून गावी अ, राहायचा, त्यावेळी तुम्हाला त्याला शाळेत जाण्याचं किंवा व्यवस्था जेवणाची असू द्या, जे लोकांचं तुमच्या ते अ, पहिल्या लोकात म्हणजे अ, हाल भरपूर व्हायचे.
हं. हं, हं. हं, हं.
कुठली सुविधा नाही, शाळा कुठे जवळ नाही. तर अशा अ, परिस्थितीत तुम्ही कसं मॅनेज करत होता हे सगळं?
नाही. हं. नाही, मॅनेज म्हणजे काय विषय असतोय, परिस्थिती अ, त्याप्रमाणे होते आणि एकदा आपण त्या परिस्थितीच्या ह्याच्यानुसार हे केलो का त्या सगळ्या गोष्टी मॅनेज होत असतात.
हं.
आणि मॅनेज करण्यापेक्षा काय ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे काय म्हणलं जातं, की जे आहे आपलं त्याच्यातच समाधान मानायचं आणि पुढे निघून जायचं, अशी परिस्थिती त्यावेळची होती.
बरं. आता
त्याच्यामुळं असं म्हणजे आम्ही सगळ्यांचंच सारखं परिस्थिती होती.
बरोबर, बरं.
म्हणजे माझे जे दुसरे पण माझे अ, मित्र असतील किंवा आमच्या वाडीतले दुसरे पण पोरं मुलं कोण असतील, त्यांची पण परिस्थिती तशीच असायची.
बरं.
त्याच्यामुळे आम्हाला त्यात असं काही वाटायचंच नाही, की बाबांनो म्हणजे हे अ, असं काहीतरी आपला हा हाल होते किंवा काय होतंय किंवा काय नाही. आमचं जीव म्हणजे अ, सवयच ती
जीवनच संघर्षात गेलं.
स जीवनच संघर्षात गेलेलं आणि ते अ, त्यात काय असं वेगळं काय वाटायचं नाही.
बरं, तुमचं अ, शिक्षण जे आहे ते आता म्हणजे अ, पहिली ते अ, प चौथी वगैरे तिथून पुढचं कुठे-कुठे झालं तुमचं सगळं शिक्षणाबद्दल?
हं. हं. हे कटरेवाडी ते झालं. माझं पहिली ते चौथीपर्यंत कटरेवाडीत झालं. पाचवी ते दहावीपर्यंत मी पाचवडमध्ये झालं आणि तिथून पुढे माझं ग्रॅज्युएशन अ, कराड वायसीला झालं.
हं. हं.
तिथून मी एल एल बी सातारमधून केलं.
हं.
असं माझं शिक्षण झालेलं आहे.
बरं, ज्यावेळी तुम्ही कराडला गेला, त्याच्यात तुम्हाला असं वाटलं होतं का तुम्ही पुढे एल एल बी करणार आहे किंवा एल एल बीचा प्लॅन कसा तुमचा म्हणजे मनात कसं आलं की आपण आता वकील तर हो झालं पाहिजे?
हं. मुळात अ, घरातल्यांची फक्त इच्छा होती, की पोरगा शिकला पाहिजे, शिकून काहीतरी मोठा साहेब झाला पाहिजे.
हं. हं.
माझं काय तसं काय अ, ध्येय धोरणं वगैरे नव्हती, की बाबा आपण वकील होऊया किंवा काय होऊया, हे असं काय माझ्या डोक्यातलं नियोजन नव्हतं.
हं. बरं.
फक्त घरातल्यांची एक इच्छा तीव्र होती, की पोरगा शिकला पाहिजे. पण घरातल्यांनी पण माहीत नव्हतं, की पोराला काय केलं पाहिजे किंवा काय नाही किंवा आपल्या पोरगा काय झाला पाहिजे.
हं.
त्यासनी एवढंच माहीत होतं, की घरात आपला पोरगा शिकला पाहिजे, मोठा साहेब झाला पाहिजे.
हं.
आणि ज्यावेळी आमचा रिझल्ट वगैरे लागायचा, त्यावेळी मला ते किती मार्क्स पडलेत म्हणून कधी विचारायचे नाहीत.
हं.
तू पास झालाय का नापास झालाय एवढं मग विचारलं जायचं.
हं.
आणि अगदी पास झालाय म्हटलं काय लय खुश असायची, की आपला पोरगा पास झालाय.
बरोबर आहे. अगदी बरोबर आहे.
म्हणजे हां.
पण लोकांना त्यावेळी माहीत नव्हतं, की अ, टक्केवारी वगैरे काय असते, हे लोकांना माहीत नव्हतं.
हां.
लोकांना एवढंच माहीत होतं, आपला पोरगा पास झाला का नापास झाला.
अगदी, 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 अगदी. बरोबर आहे.
बरं, तर वकील साहेब तुम्हाला आता माझा एक साधा प्रश्न एकदम गावच्या लेव्हलला असतो ते.
हां. हं.
आता तुमच्या आजोबांचा व्यवसाय काय होता?
अ, मुळात माझ्या आजोबांचा व्यवसाय सुद्धा अ, मेंढपाळच आहे.
हं.
माझ्या वडिलांचा व्यवसाय देखील तोच.
हं.
आणि आम्ही फर्स्ट जनरेशन असेल की म्हणजे ह्या आमच्या व्यवसायातून आम्ही बाहेर पडून शिक्षण घेतलेलं आहे.
हं. हं. हं.
मीच नाही तर माझ्या गावातील सर्व जे माझे युवक आहेत ते किंवा हे आहेत, हे जे आमच्या अ, आमचं जे आहे ते फर्स्ट जनरेशनच आहे.
बरं, मला आता एक अ, आणखी एक प्रश्न मनात आलाय, तो मी तुम्हाला विचारतोय.
हम्म. हम्म.
गा आता जर एखादा मुलगा आपल्यातला शिक्षण घेत असतो, म्हणजे गावच्या लेवलला एक अ, आपलं अडाणी लोक असतात आपल्या गावी, तर अ, लोकांचा एक मनात एक प्रश्न असतो, काय याला शिकायची गरज आहे किंवा काय ही करते पुढं, कुठं कामच करत नाही, नुसतंच शाळा शाळा करतोय, म्हातारा हुस्तर शाळाच करणार का?
हम्म. हम्म. हम्म.
अशा ज्या लोकांची टोमणे असतात त्याबद्दल तुम्ही काय म्हणणार आहे का?
हम्म. मुळात अ, विषय असा आहे की जे आपल्यासारखे युवक आहेत, ज्यांनी गरिबीतून दिवस काढले, ज्याचे आई वडील मेंढपाळ आहेत, शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, मोलमजुरीला जात आहेत, त्या मुलाची प्रचंड इच्छा असते की काहीतरी आपण करून दाखवायचं किंवा काहीतरी आपण केलं पाहिजे.
हं.
असं त्याचं जिद्दीनं भरलेलं मन असतंय किंवा अ, संघर्षानं पेटलेलं मन असतंय. आणि त्यावेळी काय विषय होत असतोय की गरिबाचं पोरगा आहे म्हणून त्याला प्रत्येकजण हिणवत असतात.
हं.
त्याच्याकडं प्रत्येकाचं अ, म्हणजे त्या प्रत्येकाची त्याच्याकडे नजर असते, प्रत्येकाचं त्याच्याकडे बोट असतं. तो थोडा जरी चुकला तरी देखील त्याला लगेचच अ, हे केलं जातं, नोटीस केलं जातं किंवा लगेच त्याचा अ, हे केलं म्हणजे त्याला लगेच अ, दाखवलं जातं की हो का हा हे असं असं करतोय, ह्यो तसं तसं करतोय.
हं. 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 हं.
परंतु एखादा मोठ्या घरातला एखादा पोरगा असो, त्यानं चुकीचं जरी केलं तरी ते बरोबर मांडलं जातं.
हं. हं.
म्हणजे मला सांगायचा विषय एवढाच आहे की गरिबी ही खूप वाईट आहे आणि जो गरिबीत आहे ना त्याला प्रत्येकजण अ, हिणवत असतो किंवा त्याला तो जर समजा जरी शिक्षण घेत असला ती पोरगं तरी पण त्याला म्हणलं जातं की हे काय शिक्षण घेत आहे, हे उगाच बापाला बुडवायचं कामं करतंय.
हं. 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 हं.
म्हणजे हे समाजाचे टोमणे असतात ते असतात.
हं.
प्लस त्याला ह्या सगळ्या बाहेरच्या कॉम्पिटिशन योगाबरोबर पण त्याला संघर्ष करावा लागतो, समाजाबरोबर पण संघर्ष करावा लागतो आणि त्यातून पुढे त्याला यश येतंय अपयश येतंय हा पुढचा विषय असतो.
हं. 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 बरोबर.
म्हणजे खरंच जे काय म्हणलं जातं ना, गरिबी ही खूप वाईट असते आणि खरंच मी म्हणतो गरिबी खूप वाईट असते.
हं, हं. हं. आणि बरं का वकील साहेब, आता लोक जी हिनवतात त्याच्यामुळं मनस्थिती लोकांची खचती पोरांची, पण ह्या सगळ्यातून तुम्ही कसं बाहेर पडला?
हां. हम्म. येस. विषय असा आहे की अं, ज्यावेळी लोक हिनवत असतात तर मी तर असं म्हणेल की ह्या सगळ्या ह्याच्यातून जो भाजून निघालेला जो पोरगा आहे ना तो ह्या जगाच्या पाठीवर कुठंच कमी पडत नाही, कुठेच पडत नाही.
हं. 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 बरोबर बरोबर. हं.
म्हणजे त्याला ह्या गोष्टी सगळ्याची सवय झालेली असते, त्याला माहीत असतं आपण करतो हे बरोबर आहे, परंतु ही ह्या लोकांना बरोबर वा- म्हणजे हे होईना झालंय किंवा म्हणजे ह्यांना अं, तेवढं समजेना झालंय आणि ते समजूस्तवर हे करूस्तवर त्याला म्हणजे अ, खूप वेदना झालेल्या असत्या त्या.
हं, हं. हं, हं. हं. हं.
तोपर्यंत त्याला या समाजव्यवस्थेनं प्रचंड म्हणजे त्रास दिलेला असतोय.
हं, हं. बरं, आता मला एकच प्रश्न विचारायचा शेवटचा, की आता तुम्ही आताच्या युवक मुलांना किंवा अ, आपल्या ग्रामीण भागातनं अशीच परिस्थितीनं खचलेली मुलं असतात, तर त्यांच्यासाठी काय संदेश द्याल?
हम्म. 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 अ, माझा एकच त्यांच्यासाठी संदेश आहे की मुळात ह्या कॉम्पिटिशनच्या युगामध्ये तुम्ही तुमच्या गोलवरती फोकस केलं पाहिजे.
हं. हं.
तुम्हाला काय अचीव करायचं आहे हे पहिल्यांदा टार्गेट तुम्ही फिक्स केलं पाहिजे आणि टार्गेटच्या दिशेने तुम्ही वाटचाल केली पाहिजे.
हं. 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 हं.
आता ह्यामध्ये तुम्हाला अनेक लोक नावं ठेवतील, अनेक लोक तुमचे मापं काढतील पाठीमागं, तुम्हाला काय म्हणतील, परंतु तुम्ही तुमच्या मनाला एकच प्रश्न विचारायचा की आपण जे काय गोष्टी करतोय ते बरोबर आहे का चुकीचं आहे, हे तुमच्या मनाला प्रश्न विचारायचा.
हं. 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 हं.
आणि आपल्या आईवडिलांची आपल्याला परिस्थिती बदलायची आहे किंवा जे ठके ठुमके आपल्या आईवडिलांनी सोसले आहेत ती आपल्या पुढच्या पिढीला किंवा आपल्याला अं, हे होणे, जी आ- आपण जे अं, ह्या समाजव्यवस्थेत जे काय हे अं, खाल्ले ठोकठोमके हे आपल्या मुलांनी खाऊ नये, एवढं टार्गेट ठेवायचं आणि पुढे चालत जायचं.
हं. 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 बरोबर.
लोक काय म्हणतील इकडं लक्ष देत बसायचं नाही.
हं.
लोक हे तुम्हाला अशीच नावं ठेवतच बसणार आहेत, पण ज्यावेळी तुम्ही सक्सेस होचाल तेव्हा तीच लोक तुम्हाला म्हणजे तुमच्या नावाचा जय जयकार करतील.
हं. Thank you वकील साहेब, तुम्ही सविस्तर आपल्या स्वतःच्या जीवनाबद्दल किंवा इतर मुलांना चांगला संदेश दिल्याबद्दल आणि तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचं धन्यवाद.